नमस्कार, आत्मा मालिक. कसे आहात तुम्ही सर्व? Ujjwala lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेले फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ करण्या अगोदर सर्वप्रथम माफी असावी, कारण की 2-3 दिवस माझे सर्दी, खोकला, ताप, घसा यामुळे तब्येत ठीक नसल्यामुळे माझे व्हिडिओ 1-2 दिवस तुम्हाला येऊ शकले नाही, त्याबद्दल माफी असावी. आत्मा मालिक. तर चला, माझं सकाळचं रुटीन कसं असतं, तर सकाळचं रुटीन म्हणण्यापेक्षा सकाळची देवपूजा वगैरे माझी कशी असते या संदर्भातच थोडीशी व्हिडिओ क्लिप आज मी तुम्हाला दाखवते आहे. बघू शकता तुम्ही, अशी माझी पूर्ण देवपूजा असते दररोजची सकाळची. तर अशा पद्धतीने तुम्ही पण कशी पूजा करता काय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. आणि परमेश्वराची, देवाची जेव्हा पूजा करतो, पूजा झाल्यानंतर मी सर्वप्रथम साखर बाहेर ठेवत असते. पंचमहायज्ञ हा आपल्याकडून झालाच पाहिजे. मुंग्यांसाठी साखर ठेवते, पक्ष्यांसाठी बाहेर थोडेसे तांदूळ, थोडंसं पाणी ठेवते. इथे किचनच्या खिडकीजवळ मी ठेवत असते, कारण इथेच पक्षी येतात. त्यानंतर देवासाठी नैवेद्य काढलेला असतो मी. कावळ्यासाठी घास ठेवत असते, म्हणजे पितृ पण आपले खुश राहतात. आणि संध्याकाळी मी मटकी भिजत ठेवलेली होती आणि बघू शकता तुम्ही किती छान ढोकळा सकाळी नाश्त्यासाठी मी बनवलेला आहे. पण मी 2 ढोकळे बनवलेले आहे, एकदम छान आणि क्रिस्पी झालेले आहे. थोडासा वरतून तडका टाकलेला आहे. आणि रात्री मी चाळणीत मटकी ठेवलेली होती भिजण्यात, मोड येण्यासाठी. तर बघू शकता, रात्री चाळणीत मटकी ठेवली, सकाळीच रात्री झाकण ठेवलं आणि सकाळी बघू शकता तुम्ही किती छान मटकीला मोड आलेले आहे. अशी मटकी तुम्ही कपड्यात न बांधता घरची घरी पण मटकी अशी बनवू शकता तुम्ही. असं थोडंसं रुटीन तुमच्याबरोबर मी आज शेअर केलेलं आहे माझं. तर व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर व्हिडिओला कृपया करून जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत चला. आत्मा मालिक.